आपलं नाव?
शिवाजी दिनकर खाडे.
सांगरूळ.
सांगरूळ.
तर आम्ही तुम्हाला आपल्या समर्थ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून व्यसनमुक्ती आणि मधुमेहमुक्ती अभियानाच्या माध्यमातून मधुमेहासाठी आम्ही आमचा अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी हे तुम्हाला दिलं होतं. आता हे तुम्ही काय घेतलं होतं तर तुम्हाला शुगर गेले 3 वर्ष काहीतरी आहे म्हटला तुम्ही, आणि मला वाटतं तुम्ही वारीला गेल्यानंतर तुमच्या पायाला काहीतरी जखम झाली.
जखम झाली.
जखम काहीतरी बळवली तुमची. तर आपण बघू शकतोय की जखम तुमची ही जी आहे, आता आमचं औषध घेऊन 8 दिवस झाले. तर 8 दिवसापूर्वी जखम कशी होती?
पूर्ण आत.
एकदम गँगरिंग झालं.
गँगरिंग झालं.
डॉक्टरांना पण काहीतरी दाखवायला गेला?
डॉक्टर गेले, डॉक्टर बोट काढायला लागतील किंवा काय बघूया म्हटले.
असं बघूया म्हणलेले, बोट काढायला, एवढं गँगरिंग झालं.
गँगरिंग आहे.
हा, मग त्यानंतर तुम्ही ते झाल्यानंतर मला वाटतं रिपोर्ट पण तुम्ही काढला.
काढले.
तर आपण या ठिकाणी तुमचा रिपोर्ट आता मगाशी मी बघितला तर 17/7/2025 रोजी तुमचा रिपोर्ट जो आहे तो जेवणापूर्वीची शुगर आहे 172.
172.
आणि जेवणानंतरची शुगर आहे 243.
243.
आणि HbA1c report आहे 9.7.
9.7.
बरोबर आहे. आणि त्यावेळेला ती अवस्था त्या जखमीची तशी होती.
जखमीची तशी होती.
त्यानंतर आपलं औषध घेऊन आता 8 दिवस झाले आणि कालच तुम्ही रिपोर्ट काढलेला आहे.
8 झाले.
तर जेवणापूर्वीची शुगर आहे 78 आणि जेवणानंतरची काय 120.
78. 120 आहे.
म्हणजे एकदम नॉर्मलच झालं.
नॉर्मल.
शुगर नॉर्मल झाली आणि डॉक्टरांना दाखवायला गेल्यानंतर आता डॉक्टर काय म्हटले?
क्लिअर जातात.
क्लिअर झालेलं आहे.
जखम काय नाही.
तसं काही काढाय बिडाय काय लागणार नाही, म्हणजे जखम चांगली बरी झाली.
जखम भरून आली पूर्ण.
म्हणजे एकंदरीत तुम्ही आमचं जे काय औषध खाला, त्या औषध खाल्यामुळे तुम्हाला वाटतंय का की
नाही नाही, अगदी क्लिअर क्लिअर झालं ते.
चांगला बदल झाला.
चांगला रिपोर्ट आहे त्याचा.
चांगला रिपोर्ट आहे.
रिपोर्ट आहे.
तर माझं एक तुम्हाला एक आव्हान असं आहे की समाजामध्ये अनेक लोकांना शुगर वगैरे होते आपण पाहतो.
नाही, लोकांनी वापरावं सर, याचा वापर करावा.
म्हणजे तुम्ही आमचं औषध वापरून समाधान आहे?
समाधान.